नमस्कार शेतकरी मित्रांनो, खोडवा ऊस व्यवस्थापनाच्या तिसऱ्या भागात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मागील भागात आपण खोडवा ऊस ठेवताना त्याची काळजी कशी घ्यायची, त्याची योग्य वेळ कोणती आणि खोडवा ऊसाचे 65 दिवसापर्यंतचे व्यवस्थापन या महत्त्वाच्या बाबी शिकल्या. आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत की 65 दिवसानंतर खोडवा ऊसाचे व्यवस्थापन कसं करावं, ज्यामुळे तुम्हाला खोडव्यातून भरघोस उत्पादन मिळेल. चला तर मग सुरुवात करूया. खोडवा ठेवल्यानंतर 65 दिवसांनी 1 एकर क्षेत्रावर फवारणीसाठी 3 द्रावणे तयार करा. पहिले द्रावण हे 900 ग्रॅम 19-19-19 विद्राव्य खत, 225 ग्रॅम चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्य आणि 450 ग्रॅम कॅल्शियम सिलिकेट हे 90 लिटर पाण्यामध्ये मिसळून तयार करा. त्यानंतर जिब्रॅलिक ॲसिड किंवा GAचे 40 ppm तीव्रतेचे द्रावण तयार करण्यासाठी 3.6 ग्रॅम GA त्याच्या विद्रावक द्रावणामध्ये मिसळून दुसरं द्रावण तयार करा. आणि तिसरं द्रावण म्हणजेच 6 BAचे 40 ppm तीव्रतेचे द्रावण तयार करण्यासाठी 3.6 ग्रॅम 6 BA त्याच्या विद्रावक द्रावणामध्ये मिसळून तिसरे द्रावण तयार करा. त्यानंतर हे तयार झालेले दुसरे आणि तिसरे द्रावण पहिल्या द्रावणामध्ये मिसळून संयुक्त द्रावण तयार करा आणि या संयुक्त द्रावणाची फवारणी ऊसाच्या पानांवर सकाळच्या वेळेत करा. त्यानंतर खोडवा ठेवल्यानंतर 85 दिवसांनी 1 एकर क्षेत्रावरती फवारणीसाठी 3 द्रावणे तयार करा. पहिले द्रावण हे 1400 ग्रॅम 19-19-19 विद्राव्य खत, 350 ग्रॅम चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्य आणि 700 ग्रॅम कॅल्शियम सिलिकेट हे 140 लिटर पाण्यामध्ये मिसळून तयार करा. त्यानंतर जिब्रॅलिक ॲसिड किंवा GAचे 40 ppm तीव्रतेचे द्रावण तयार करण्यासाठी 5.6 ग्रॅम GA त्याच्या विद्रावक द्रावणामध्ये मिसळून दुसरं द्रावण तयार करा. आणि तिसरं द्रावण म्हणजेच 6 BAचे 40 ppm तीव्रतेचे द्रावण तयार करण्यासाठी 5.6 ग्रॅम 6 BA त्याच्या विद्रावक द्रावणामध्ये मिसळून तिसरे द्रावण तयार करा. आणि त्यानंतर हे तयार झालेलं दुसरं आणि तिसरं द्रावण पहिल्या द्रावणामध्ये मिसळून संयुक्त द्रावण तयार करा. आणि या संयुक्त द्रावणाची फवारणी ऊसाच्या पानांवर सकाळच्या वेळेत करा. खोडवा ठेवल्यानंतर 105 दिवसांनी 1 एकर क्षेत्रावर फवारणीसाठी 3 द्रावणे तयार करा. पहिले द्रावण हे 1500 ग्रॅम 19-19-19 विद्राव्य खत, 375 ग्रॅम चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्य आणि 750 ग्रॅम कॅल्शियम सिलिकेट हे 150 लिटर पाण्यामध्ये मिसळून तयार करा. त्यानंतर जिब्रॅलिक ॲसिड किंवा GAचे 40 ppm तीव्रतेचे द्रावण तयार करण्यासाठी 6 ग्रॅम GA त्याच्या विद्रावक द्रावणामध्ये मिसळून दुसरे द्रावण तयार करा. आणि तिसरे द्रावण म्हणजेच 6 BAचे 40 ppm तीव्रतेचे द्रावण तयार करण्यासाठी 6 ग्रॅम 6 BA त्याच्या विद्रावक द्रावणामध्ये मिसळून तिसरे द्रावण तयार करा.
त्यानंतर हे तयार झालेले दुसरे आणि तिसरे द्रावण पहिल्या द्रावणामध्ये मिसळून संयुक्त द्रावण तयार करा आणि या संयुक्त द्रावणाची फवारणी ऊसाच्या पानांवर सकाळच्या वेळेत करा. शेतकरी मित्रांनो, जसं खोडवा ठेवल्यानंतर 45 दिवसांनी, 65 दिवसांनी, 85 दिवसांनी, 105 दिवसांनी आणि आता 125 दिवसांनी सुद्धा 1 एकर क्षेत्रावर फवारणीसाठी 3 द्रावणं तयार करायची आहेत. पहिले द्रावण हे 2000 ग्रॅम 19-19-19 विद्राव्य खत, 500 ग्रॅम चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्य आणि 1000 ग्रॅम कॅल्शियम सिलिकेट हे 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून तयार करा. त्यानंतर जिब्रॅलिक ॲसिड किंवा GAचे 40 ppm तीव्रतेचे द्रावण तयार करण्यासाठी 8 ग्रॅम GA त्याच्या विद्रावक द्रावणामध्ये मिसळून हे दुसरे द्रावण तयार करा आणि तिसरे द्रावण म्हणजेच 6 BAचे 40 ppm तीव्रतेचे द्रावण तयार करण्यासाठी 8 ग्रॅम 6 BA त्याच्या विद्रावक द्रावणामध्ये मिसळून तिसरे द्रावण तयार करा. त्यानंतर हे तयार झालेले दुसरे आणि तिसरे द्रावण पहिल्या द्रावणामध्ये मिसळून संयुक्त द्रावण तयार करा आणि या संयुक्त द्रावणाची फवारणीसुद्धा ऊसाच्या पानांवर सकाळच्या वेळेत करा. सिंचनाची सोय नसल्यास खोडवा ठेवल्यानंतर जसे पूर्वी वापसा असताना रासायनिक खतांची पहिली मात्रा महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या पाडेगाव येथील मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्राच्या विकसित केलेल्या पहारीसारख्या अवजाराच्या साहाय्याने जमिनीत दिली, त्याच पद्धतीनं खोडवा ठेवल्यापासून 135 दिवसांनी पहारीसारख्या अवजाराच्या साहाय्यानं जमिनीत वापसा असताना बुडख्यापासून 10 ते 15 सेंटीमीटर अंतरावर वरंब्याच्या बगलेत 15 ते 20 सेंटीमीटर खोल छिद्र घेऊन दोन छिद्रांमधील 30 सेंटीमीटर अंतर ठेवून खत मात्रा पूर्वी दिलेल्या सरीच्या विरुद्ध बाजूस रासायनिक खतांची ही दुसरी मात्रा द्यावी. खोडवा ऊसामध्ये पाचटाचे आच्छादन केल्यामुळं ठिबक किंवा पहारीच्या साहाय्याने खत व्यवस्थापन केल्यानं तणांचा प्रादुर्भाव कमी होतो. हुमणी किडीच्या नियंत्रणासाठी जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात 4 किलो मेटारायझिम 1 टन मळी कंपोस्ट खतात मिसळून सरीमध्ये टाकावं. जून महिन्यापासून हुमणीचे भुंगेरे बाहेर येतात. अशावेळी एकरी एक प्रकाश सापळा लावावा. पाऊस पडल्यानंतर शेताच्या बांधावर असलेल्या लिंबाच्या आणि बाभळीच्या झाडांवर इमिडाक्लोप्रिड 17.5 EC 0.4 milli प्रति लिटर पाण्यात मिसळून बांधावरील कडुलिंब व बाभळीच्या झाडावर फवारणी करावी. कांडीकिडीच्या नियंत्रणासाठी प्रादुर्भाव दिसून येताच एकरी 6 ट्रायकोकार्ड्स खोडव्या पिकात लावावेत. तसेच 15 दिवसांनी पुन्हा एकरी 6 ट्रायकोकार्ड्स लावावेत. मित्रहो, हे लक्षात ठेवा, या कालावधीत रासायनिक कीटकनाशकांची फवारणी अजिबात करायची नाही. तर माझ्या शेतकरी मित्रांनो, खोडवा ऊस व्यवस्थापनातील हा शेवटचा भाग म्हणजेच भाग 3 संपला. धन्यवाद.